मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे की महाराष्ट्र वन विभागामध्ये एक मोठ्या प्रमाणावर भरती होणार आहे मित्रांनो. तर या भरतीची अजून काही तारीख वगैरे काही आलेली नाही आहे, पण लवकरच या भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर आपण यासाठी तयार राहावे याकरता हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून बनवला आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करू नका, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो मित्रांनो. चला तर मग सुरू करूया. आज मी या वन वन विभागाबद्दल जी माहिती भरती निघणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही भरती जी आहे ती वनमजूर या पदाकरता होण्याची शक होणार आहे आणि ती लवकरात लवकर आपण या ठिकाणी बघू शकता की प्रधान मुख्य वन संरक्षण शोमती विश्वास यांनी जी माहिती दिलेली आहे, शासनाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे, तो दोनशे एकोणनव्वद वनसहाय्यक रक्षकांच्या भरतीचा जो मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे मित्रांनो.
मित्रांनो,
तर या या ठिकाणी यांनी एक घोषणा अजून केलेली आहे की राज्यात बारा हजार परमनंट वनमजुरांची भरतीही करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि ही जी भरती आहे ती फक्त स्थानिक रहिवाशांसाठी असणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या जिल्ह्यातले रहिवासी असाल किंवा तालुक्यातले असाल तर तुम्ही तो जिल्हा आणि तालुका सोडून दुसरीकडे या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. तुम्हाला या भरतीसाठी स्थानिक यांनी सांगितले की गार्ड बीट गार्डसोबत फिर फिरणारे वनमजूर हा वन विभागातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु निवृत्त झाल्यामुळे वन विभाग वनमजुरांची संख्या कमी झाली आहे.
विश्वास हे आवश्यक.
तात्पुरत्या स्वरूपावर काम कामावर घेतलेल्या वनमजुरांच्या मदतीने काम पाहण्यात येत आहे. त्यामुळे वन विभागात बारा हजार वनमजुरांची ही भरती करण्याचा प्रस्ताव त्यांनी शासनाकडे सादर केलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघितलं की कशा प्रकारे ही जी एक माहिती आहे की वनमजुरांची भरती जी आहे ही येत्या काही महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि या भरतीसाठी आपल्याला दहावी पास असणे हे आवश्यक असणार आहे. दहावी पासवर ही भरती होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जी वयाची जी काही अट असेल ती अट अठरा ते अठ्ठावीस तुमचं वय पाहिजे. त्या वयामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या पदासाठी नक्कीच अर्ज करू शकता मित्रांनो. आणि यापूर्वी अशा अशी ही जी भरती आहे अशी कोणचीच भरती यापूर्वी झालेली नाही. आणि मागासवर्गीयांसाठी यामध्ये काही एक सवलत दिलेली आहे वयामध्ये. ती वय वयाची जी सवलत आहे ती पाच ते दहा वर्षापर्यंत ही मोठ्या प्रमाणात तुम्हाला वयाची जी सूट या ठिकाणी भेटू भेटण्याची शक्यता आहे मित्रांनो. आणि या भरतीमध्ये जर आपण भरती झालो आणि त्यानंतर या ठिकाणी आपण कार्यरत अस असताना आपल्याला कार्यरत झाल्यावरती एक प्रमाणपत्र देण्यात येते वनमजुराचं, जे प्रमाणपत्र हे तुम्हाला समोर येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये यामध्ये तुम्हाला पाच ते दहा टक्क्यापर्यंत याच्यावरती आरक्षण परत मिळण्याची एक शक्यता आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर आपण तयारीला लागा की जेणेकरून आपण या वनमजूर भरतीमध्ये पात्र होऊ आणि त्यानंतर आपण वनरक्षकमध्ये सुद्धा भरती करण्याचे या ठिकाणी जे आपले एक स्वप्न आहे ते आपल्याला या ठिकाणी पूर्ण करता येईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास अशाच नवनवीन भरतीसाठी किंवा एक नवनवीन योजनेसाठी माझं जे चॅनल आहे R J digital, या आर जे डिजिटलला तुम्ही फ सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.